नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण श्रद्धा, अंधश्रद्धा की वास्तवातलं आयुष्य हा लेख पाहणार आहोत. खरं तर सणवार, उत्सव सगळं आनंदी वातावरण निर्माण करणारं, पण त्याहूनही मोठं डोळसपणाचं आयुष्य नाही का? जरा डोळे उघडे ठेवून पहा, आपण कुठे चाललो आहोत. उत्सव जवळ येताच आपण सगळे तयारीला लागतो, आपल्या आर्थिक प्रश्नांची जमवाजमव करतो, थोडे पैसे गाठीस बांधून सणवार उत्सव साजरे करत असतो. पण हे करताना विसरून जातो आणि श्रद्धेपोटी केव्हा अंधश्रद्धेच्या आहारी जातो कळतच नाही. आपण देहाची काळजी घ्यायला पाण्यासारखं निर्मळ होऊन वाहत राहतो, पण अध्यात्मामध्ये शिरताना सारं काही हरवून बसतो. जुन्या रूढी परंपरा कुरवाळताना जराही विचार करत नाही. योग्य काय आणि अयोग्य काय याचा निचरा तर सोडाच, भावनेच्या भरात परंपरांमध्ये वाहत राहतो. त्यामध्ये किती गोष्टी पायदळी तुडवतो, नको त्या ठिकाणी नको ते करत बसतो. मनुष्य प्राण्यापेक्षा किंवा इतर जीवांपेक्षा अस्तित्वात नसलेल्या गोष्टींकडे पाहत बसतो. दोन वेळच्या अन्नाचीच काय, पण केवळ पाणी मिळण्याचीही सोय नसताना त्या जीवांकडे दुर्लक्ष करतो आणि निर्जीव निराकार देवावर श्रद्धा ठेवून त्याला मात्र दह्यादुधाचा अभिषेक घालतो. वा रे दुनिया, तुला कोटी कोटी प्रणाम. असा हा आजचा लेख तुम्हाला कसा वाटला? धन्यवाद.